साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वामन कदम, माजी सरपंच, तिसंगी. कवठे महांकाळ तालुक्यातील पवनचक्की सुरक्षा रक्षकांच्या मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. कवठे महांकाळ तालुक्यातील व आसपासच्या परिसरातील पवनचक्की प्रकल्पात कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकांनी आपले न्याय हक्क आणि मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज कवठे महांकाळ तहसील कार्यालयावर धडक दिली. सुरक्षा रक्षकांनी संघटितपणे तहसीलदारांना निवेदन सादर करून किमान वेतन, पीएफ, ईएसआयसी सुविधा आणि कामाच्या परिस्थितीत सुधारणा करण्याची मागणी केली. सुरक्षा रक्षकांच्या शिष्टमंडळाने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की त्यांना अनेक महत्त्वाच्या सुविधा नाकारल्या जात आहेत. यामध्ये नियमित पगार न मिळणे, सुरक्षेच्या आवश्यक साधनांची कमतरता, रात्रपाळीचा अतिरिक्त भत्ता न मिळणे अशा मुद्द्यांचा समावेश आहे. सुरक्षा रक्षकांचं म्हणणं आहे की आम्ही अत्यंत कठीण परिस्थितीत काम करत असूनही आम्हाला मूलभूत हक्क मिळत नाही. त्यामुळे आम्ही शांततामय मार्गाने आमच्या मागण्यांचं निवेदन प्रशासनाला सादर केले आहे. या मागण्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तसेच आमच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आम्ही शांततेच्या मार्गाने हे निवेदन आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि अपेक्षा करतो की प्रशासन आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देईल. तरी तहसीलदारांनी या निवेदनाची दखल घेऊन संबंधित प्रकल्प व्यवस्थापनाची योग्य ती चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिले आहे. सुरक्षा रक्षकांनी केलेल्या मागण्या पुढील प्रमाणे आहेत. किमान वेतन अधिनियमानुसार वेतनाची अंमलबजावणी करणे, महिन्याचा नियमित पगार वेळेवर मिळावा, ईएसआयसी आणि पीएफ सुविधा लागू करणे, ड्युटी दरम्यान योग्य सुरक्षा साधने जसे की बूट, रेनकोट, बॅटरी पुरवणे, रात्रपाळीसाठी अतिरिक्त भत्ता देणे. या आंदोलनामुळे प्रशासन आणि प्रकल्प व्यवस्थापनाने सुरक्षा रक्षकांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. यावेळी कॉम्रेड भाई दिगंबर कांबळे, संभाजी ब्रिगेडचे ऋतुराज पवार, सुशांत केंगार व सुरक्षा रक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.